खासदार प्रणिती शिंदे यांच्या पुढाकाराने नान्नज येथील वनविभाग कार्यालयात महत्त्वाची बैठक पार पडली.
नान्नज माळढोक अभयारण्य आणि सोलापूर लोकसभा मतदारसंघातील अनेक गावांमध्ये रानडुक्कर आणि इतर वन्य प्राण्यांमुळे शेतकऱ्यांची पिके सातत्याने उद्ध्वस्त होत आहेत. शेतकऱ्यांना प्रचंड आर्थिक फटका बसत असून त्यांना वेळेवर नुकसान भरपाई मिळत नसल्याने शेतकरी मोठ्या अडचणीत सापडला आहे. या प्रश्नासह वनविभाग संदर्भात इतर अनेक अडचणी सोडवण्यासाठी सोलापूरच्या खासदार प्रणिती शिंदे यांनी नान्नज येथील वनविभाग विश्रामगृह येथे महत्त्वाची बैठक बोलावली. या बैठकीस वनविभागाचे अधिकारी आणि शेतकरी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या बैठकीत शेतकरी आणि ग्रामस्थांनी आपल्या व्यथा मांडल्या. खासदार प्रणिती शिंदे म्हणाल्या की शेतकऱ्यांच्या प्रश्नांकडे मी सतर्कपणे लक्ष ठेवणार आहे. शेतकऱ्यांना जाणीवपूर्वक त्रास दिला जात असेल किंवा वनविभागाच्या अधिकाऱ्यांकडून सहकार्य मिळत नसेल तर मी स्वतः त्या ठिकाणी जाऊन पाठपुरावा करणार आहे. त्यामुळे अधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांच्या समस्यांकडे हलगर्जीपणा न करता तातडीने उपाययोजना कराव्यात. ज्या ठिकाणी अडचणी येतील तेथे मी स्वतः वरिष्ठ अधिकाऱ्यांशी चर्चा करून तोडगा काढणार आहे. शेतकऱ्यांच्या नुकसानीसंबंधी किंवा अन्य अडचणीसंबंधी सर्व तक्रारी तातडीने निकाली काढाव्यात, अन्यथा मला कठोर पावले उचलावी लागतील, असा इशारा खासदार प्रणिती शिंदे यांनी दिला आहे. या संदर्भात वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांच्या विविध समस्यांचे निवारण होण्याकरिता सत्वर कारवाई करण्यात येईल व एक खिडकी योजना राबवून शेतकऱ्यांचे वनविभागाशी निगडीत असणारे प्रश्न तात्काळ मार्गी लावण्यात येईल असे आश्वासन दिले. या बैठकीस उपवन संरक्षक कुलराज सिंह, अजित शिंदे, रोहित गांगुर्डे, प्रदीप कोरे, पृथ्वीराज माने, भारत जाधव, सुलेमान तांबोळी, प्रल्हाद काशीद, मनोज यलगुलवार, जितेंद्र शिलवंत, राजेश पवार, दाजी गोफणे, वैभव घोडके, सुदर्शन आवताडे, सुनील जाधव, सुवर्णा लामकाने, तात्या कादे, बाळासाहेब नीळ, शुभम शिराळ, शंकर मोरे, अंजली क्षीरसागर, दीपक अंधारे, शिवाजी आवटे, बाळासाहेब पाटील, पृथ्वीराज राठोड, युवराज वडजी, अमोल पांढरे, प्रताप टेकाळे, बाबासाहेब पांढरे, भारत बोंगे, सतीश पाटील यांच्यासह बहुसंख्य शेतकरी आणि ग्रामस्थ उपस्थित होते.